शहाजीराजे भोसले, राजमाता जिजाऊ यांच्या पदस्पर्शाने आणि छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेली पुण्यभूमी, या सर्वांना त्या ठिकाणी मुजरा करत असताना खरं तर ज्यांनी आपल्याला हा मूलभूत हक्क दिला, ज्यांनी राज्य आपल्या देशाची घटना लिहिली, ते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. खरं तर आपण सर्वजण इथं एकत्र झालो ते दोन हजार पंचवीसच्या नगरपालिका निवड निवडणुकीनिमित्त. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो, स्वर्गीय नामदार वल्लभशेठजी बेनके साहेब यांच्या विचाराने खरी तर खरं तर हा परिसर प्रभावित झालेला प-, परिसर आहे. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आपण जर पाहिलं तर सर्वात जास्त नगरसेवक या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस किंवा या पक्षाच्या विचाराची माणसं त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये गेलेली आहे. आणि दोन हजार पंचवीसला सुद्धा मला पूर्णपणे खात्री आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या ठिकाणी उभे असलेले उमेदवार, त्यामध्ये जुन्नर नगरपालिके पालिकेला नगराध्यक्ष म्हणून जे आपल्याला उमेदवार लाभले ते स्नेहलताई, आमच्या रोहिणी गा-, वहिनी, त्याचबरोबर प्रशांतजी सराईकर, या सर्वांना आपलं खरं तर नगरपालिकेमध्ये आपल्या या प्रभागाचं जुन्नर शहराचं नेतृत्व करण्यासाठी पाठवायचं आहे. खरं तर या प्रभागामध्ये काम करत असताना आमदार साहेबांच्या माध्यमातून कधी न इथून मागं घडला, इथून पुढे कधी घडल याची शाश्वत नाही असा निधी या प्रभागामध्ये आला. आमदार साहेबांनी कधी पाहिलं नाही का हा उ-, इथं असलेला नगरसेवक हा कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या जातीचा आहे, पण इथं असलेला प्रत्येक माणूस हा आपला आहे, हा आपला जवळचा मा-, माणूस आहे. अशाच पद्धतीने खरं तर आमदार साहेबांनी आतापर्यंत इथं पाहिलं. आमदार साहेब त्यांच्या भाषणातून सांगतीलच इथं विकास कामं कोणती कोणती झालेली आहेत. या प्रचारानिमित्त खरं तर आपल्या गौरी वहिनी या ठिकाणी उपस्थित आहे. मी वहिनींना त्या ठिकाणी सांगू इच्छितो की हा जो उजेड पडलेला आहे, हा खरा उजेड पडला तर आमदार अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून पडलेला आहे. जुन्नर शहरामध्ये ज्या वेळेला लाईट जाते आणि लाईट गेल्यानंतर हे हायमास पोल ज्या वेळेला प्रकाशित होतात, एकशे दहा पोल ह्या जुन्नर शहरामध्ये हायमास पोल बसवलेले आहेत.
म्हणजे आमदार अतुल शेठ बेनकेंनी आत्ताच्या ह्या सर्व त्यांच्या आमदारकीच्या कालखंडामध्ये ह्या जुन्नर शहराला अंधारातून प्रकाशकात न्यायचं काम खरं तर त्या निमित्ताने केलेलं आहे. नुसतं हायमास्ट पोल त्या ठिकाणी उभे केले नाही तर जुन्नर शहरातील सर्व धार्मिक स्थळं त्या ठिकाणी जे दुरावस्थेत होती त्यांना पुनर्जीवित करण्याचं काम खरं तर आमदार अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. या प्रभागातील सर्व मी मतदारांना हात जोडून विनंती करतो, मी स्वतः तर त्यांना मतदान करणारच आहे, कारण मी या ठिकाणचा दोन नंबर प्रभागातला मी मतदार आहे. पण आपण सर्वांनी सुद्धा या सर्व उमेदवारांना इथून मागच्या कालखंडामध्ये घडलं नाही एवढं बहुमत बहुमूल्य मत देऊन आपण त्या ठिकाणी या सर्वांना आपली सेवा करायची संधी त्या निमित्ताने द्यावी अशी विनंती करतो. आणि आपण सर्वांना फक्त ह्या प्रभागापुरतं नाही तर जुन्नर शहरामध्ये असलेल्या एक ते दहा प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. या.